मुंबईतील ओबीसी नेत्यांची बैठक संपलेली आहे. छगन भुजबळ यांच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थळी सगळे पोहोचलेले आहेत. तर ओबीसी बहुजन आघाडीची बैठक आज मुंबईतील महिला विकास मंडळ या ठिकाणी पार पडली. या बैठकीत ओबीसी नेत्यांनी छगन भुजबळ यांच्या भूमिकेवर पाठिंबा दर्शवला. भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर ओबीसी नेत्यांची ही पहिली बैठक पार पडली. या बैठकीच्या समारोपावेळी छगन भुजबळ आगे बढो हम तुम्हारे साथ है असा एक मुखानं नारा आणि घोषणा त्यांनी दिलेल्या आहेत. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजेच यावेळी मुंबईतील ओबीसी नेत्यांची बैठक संपलेली आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी. मनोज, ओबीसी नेत्यांची बैठक संपलेली आहे. बैठकीत नेमकी कोणकोणत्या विषयावर चर्चा झाली, नेमक्या काय मागण्या, काय सुरू आहे?
अगदी बरोबर आहे. साधारणतः 12 वाजेच्या सुमारास ही ओबीसी नेत्यांची बैठक सुरू झाली होती. जवळपास 5 तास ही बैठक चाललेली आहे. या बैठकीमध्ये ओबीसी नेत्यांनी जी राजकीय संघटना तयार केली होती, ज्यामध्ये गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार उभे केले होते, त्यांना मिळालेली मते आणि ओबीसींचे मतदान कुठे गेलं या सगळ्या याच्यावर तर चर्चा झालीच. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या जी बैठक होती त्यामध्ये ओबीसी नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते छगन भुजबळ यांच्यावर सुद्धा यामध्ये चर्चा झालेली आहे. सरकारने मुद्दाम डावललं का, त्यांच्या पक्षाने मुद्दाम त्यांना डावललं का, अशा प्रकारची चर्चा झालेली आहे. आणि अशा हिच्यातच आता छगन भुजबळ यांच्या पाठीशी सर्व ओबीसी नेते आणि ओबीसी समाजाने पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि याच संदर्भात ते भेट घेण्यासाठी म्हणून छगन भुजबळ यांचं जे शासकीय निवासस्थान आहे सिद्धगड या ठिकाणी ते आलेले आहेत. या ठिकाणी जी चर्चा बैठकीमध्ये झालेली आहे, प्रस्ताव पास केलेले आहेत, ते सगळे त्यांना सांगण्यात येतील आणि त्यानंतर ह्याच बाजूने सरकारवर दबाव बनवून छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान कसं मिळवून देता येईल यावर सुद्धा चर्चा झालेली आहे. त्यांच्याशी या संदर्भात बातचीत केल्या जाईल आणि पुढचा निर्णय घेण्यात येईल.
निश्चित मनोज, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी.
Zee 24 Taas.